नाशिक रोड रेल्वे स्थानकावर जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचे जल्लोषात स्वागत. देवळाली कॅम्प. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलाय. त्याचबरोबर दोन अमृत भारत एक्सप्रेस आणि सहा वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. वंदे भारत एक्सप्रेस सेवा मध्य रेल्वेसाठी सहावी आणि महाराष्ट्र राज्याची सातव्या क्रमांकाची सेवा आहे. वंदे भारत ट्रेनचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई येथे जल्लोषात आणि थाटामाटात स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार राहुल शेवाळे, विधानसभा सदस्य यामिनी जाधव आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत समारंभ संपन्न झाला. वंदे भारत एक्सप्रेसचे नाशिक रोड येथे विधानसभा सदस्या नाशिक पश्चिम श्रीमती सीमा महेश हिरे आणि विभागीय रेल्वे व्यवस्थापक भुसावळ विभाग श्रीमती इती पांडे यांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले. मनमाड जंक्शन येथे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार या ऑनलाईन पद्धतीने स्वागत समारंभात सहभागी झाल्या. यावेळी विधान परिषद सदस्य नरेंद्र दराडे आणि भुसावळ विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापिका श्रीमती इती पांडे उपस्थित होत्या. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसची नियमित सेवा सुरू होणार आहे दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई आणि दिनांक दोन एक दोन हजार चोवीस पासून जालना येथून. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसच्या वेळा खालीलप्रमाणे. गाडी क्रमांक वीस सातशे सहा मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई दररोज बुधवार वगळता दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी जालना येथे पोहोचेल. गाडी क्रमांक वीस सातशे पाच जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस जालना दररोज बुधवार वगळता पाच वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई येथे पोहोचेल. थांबे दादर, ठाणे, कल्याण, नाशिक रोड, मनमाड आणि औरंगाबाद. संरचना एक वातानुकूलित एक्झिक्युटिव्ह श्रेणी आणि सात वातानुकूलित चेअर कार. प्रवाशांनी या रेल्वे सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. आज आपले भारताचे अतिशय कर्तव्यदक्ष आणि लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून आणि भारतीय रेल्वे यांच्याद्वारे रेल वंदे भारत या ट्रेनचा शुभारंभ होत आहे. जालनापासून ते मुंबईपर्यंत या ट्रेनचा प्रवास असणार आहे. त्याच्यात नाशिक आहे, कल्याण आहे, ठाणे आहे, या सगळ्यामध्ये स्टॉप आहेत आणि अतिशय उत्तम सुविधा असलेली ही वंदे भारत ट्रेन, ज्याच्यात आपण बघतो की सगळ्या सुखसुविधा आणि अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशी ट्रेन आपल्याला सर्व भारतीयांना उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आदरणीय पंतप्रधानांचे आम्ही सर्वजण खूप मनापासून आभार मानतो. कारण आत्तापर्यंत आपण बघत होतो की रेल्वेचा प्रवास म्हटल्यावर अतिशय लोकांना काही गोष्टी या त्रासदायक होत्या, परंतु आदरणीय आपले रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या पुढाकाराने ही ट्रेन सुरू होते आहे आणि त्यामुळे सर्वांचे मी खूप मनापासून धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक रोड, नाशिक.